अहेरी येथे दिनांक 8 जुलै 2024ला तालुका विधी सेवा समिती अहेरीतर्फे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या दालनात कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराला तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश माननीय र.ना. बावनकर हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी अहेरीचे एस.एम.एच. शाहिद हे होते. सदर शिबिराला सरकारी अधिवक्ता एन.एम. भांडेकर, सहाय्यक सरकारी अधिवक्ता एस.के. पारधी तसेच तालुका अधिवक्ता संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आर.एन. मेंगमवार, सचिव ॲडव्होकेट एस.व्ही. जैनवार तसेच सदस्य ॲडव्होकेट के.पी. पुंगाटे, ॲडव्होकेट वाय.बी. मेश्राम, ॲडव्होकेट जी.एस. बोगामी उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात न्यायाधीश माननीय रणा बावनकर यांनी दिनांक 1 जुलै 2024 पासून अंमलात आलेल्या भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम व भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्याबद्दलची माहिती लोकांना समजून घेणे गरजेचे आहे, असे मनोगत व्यक्त केले. तर न्यायाधीश माननीय एस.एम.एच. शाहिद यांनी दिनांक 27 जुलै 2024ला होणाऱ्या लोकन्यायालयात जास्तीत जास्त संख्येने सहभाग दर्शवून लोकन्यायालयाचा लाभ घेऊन प्रकरणे निकाली काढण्याबाबत आवाहन केले. तसेच ॲडव्होकेट भांडेकर यांनी लैंगिक अत्याचारापासून मुलांचे संरक्षण करून लैंगिक अत्याचाराला कशाप्रकारे आळा घालायचा याबद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ लिपिक एस.आर. पाचभाई यांनी केले, तर आभार प्रदर्शन कनिष्ठ लिपिक पी.एन. मारपाकवार यांनी केले. कार्यक्रमाला न्यायालयीन कर्मचारी, पक्षकार व सामान्य जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती.